Audio Jungle.
गावांचा विकास व्हायचा असेल तर लोकसहभाग हा अतिशय महत्त्वाचा भाग आहे. सक्रिय लोकसहभाग आणि तंत्रज्ञानाचा योग्य उपयोग केला तर गावागावात परिवर्तनाची नांदी होईल, असं मत यशवंतराव चव्हाण विकास प्रशासन प्रबोधिनीचे उपमहासंचालक डॉक्टर मल्लीनाथ कलशेट्टी यांनी व्यक्त केलंय. Lions Clubs International District three two three four D two Vanrai आणि Society for Social Innovation and Development यांच्या संयुक्त विद्यमाने आदर्श गाव प्रकल्पाचे उद्घाटन लायन्स क्लब्स इंटरनॅशनलचे प्रांतपाल लायन विजय भंडारी यांच्या हस्ते झाले. मित्रमंडळ चौकातील वनराई संस्थेच्या सभागृहात झालेल्या कार्यक्रमावेळी वनराईचे अध्यक्ष रवींद्र धारिया, आदर्श गाव प्रकल्पाचे समन्वयक लायन अनिल मुंद्रुपकर, लायन शेखर शेठ, लायन्स क्लबचे प्रांत मुख्य कार्यकारी अधिकारी लायन श्याम खंडेलवाल, प्रांत खजिनदार lion Rajendra Goyal, lion Satish Rajhans, lion Anand Ambekar, lion Pramod Umardand आदी उपस्थित होते. आदर्श गाव प्रकल्पाअंतर्गत आयोजित या कार्यशाळेत बारा गावांचे सरपंच व पदाधिकारी सहभागी झाले होते. Lions Club of Pune Eco Friends, Lions Club of Pune Vijaynagar, Lions Club of Poona West, Lions Club of Pune Mukundnagar, Lions Club of Pune Maitri, Lions Club of Pune twenty first Century, Lions Club of Pune Shaniwarwada, Lions Club of Pune Galaxy, Lions Club of Pune Spectrum, Lions Club of Akkalkot, Lions Club of Talegaon, Lions Club of Poona Kothrud या क्लबनी या प्रकल्पात सहभाग नोंदवला आहे.
या कार्यक्रमामध्ये आज विशेष करून रवींद्रजी धारिया, जे मोहनजी धारिया यांचे सुपुत्र आहेत, तसेच आज कलशेट्टी साहेब या कार्यक्रमाला उपस्थित होते. या कार्यक्रमाचा सगळ्यात महत्त्वाचा उद्देश असा आहे की आज आपल्याला गावामध्ये वेगळी डेव्हलपमेंट करण्याची फार मोठी आवश्यकता आहे. आज आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की गावातली बरीचशी मंडळी ही नॉन डेव्हलपमेंटमुळे शहराकडे वळत चाललेली आहे आणि त्या अनुषंगाने आज गावाकडे वेगळ्या ज्या अडचणी आहेत त्याच्याकडे लक्ष वेधणं फार गरजेचं आहे. त्या अनुषंगाने मॉडेल विलेज हा कार्यक्रम आज आमचे अनिलजी मंद्रुपकर साहेब, जे लायन्स मेंबर आहेत आणि जे एन्व्हायरमेंटवरती फार छान काम करतायत, तसंच शेखरजी हे सुद्धा फार छान काम करतायत, अशा या लोकांनी हा विशेष करून हा कार्यक्रम घडवून आणलेला आहे. या कार्यक्रमामध्ये आज वेगळे बारा गावाचे वेगळे सरपंच या कामामध्ये सम्मिलित झालेले आहेत आणि त्या अनुषंगाने आपण वेगळ्या ठिकाणी काय काय काम करू शकतो. आज हा दिवसभराचा वर्कशॉप असणार आहे आणि त्यामध्ये ह्यांना दाखवण्यात येईल की आपण कशा अनुषंगाने आपण याची डेव्हलपमेंट करणार आहोत. अनेक पडीक जमीन आजच्या आम्हाला राजेंद्र धारिया यांनी फार चांगलं मार्गदर्शन केलं रवींद्रजींनी की पडीक जमिनीमध्ये आपण कसं त्याला डेव्हलपमेंट करू शकतो, गावामधली खरी आवश्यकता काय आहे आणि जिथे ह्या लोकांचा अनुभव आणि टेक्नॉलॉजी ही जर समजा फॅसिलिटरनी दिली तर त्या गावाचं नक्कीच आपण एक बदल घडवून आणू शकतो. त्या अनुषंगाने आज हा कार्यक्रम आहे. अनेक ठिकाणचे ती लोकं इथं आज उपस्थित आहे. दिवसभरामध्ये वेगळे लोकं, वक्ते आणि वेगळ्या फिल्मचे द्वारे या लोकांना प्रशिक्षित केलं जाणार आहे. आणि हे इथंच न थांबता आपण दर महिन्याला हे असाच कार्यक्रम पुढे नेणार आहोत. येणाऱ्या तीन वर्षामध्ये कायाकल्प आणि कायापलट करण्याची जी आमची एक इच्छा आहे त्या अनुषंगाने लायन्स काम करत आहे. वनराईसुद्धा त्यामध्ये सहभागी आहे. वनराईचं आम्हाला शंभर टक्के मार्गदर्शन असणार आहे.
आज आज लायन्स क्लब इंटरनॅशनलनी मॉडेल व्हिलेज वर्कशॉप आयोजित केलेली आहे. लायन्स क्लब हे एन्व्हायरमेंट डोळ्यासमोर ठेवून सस्टेनेबल डेव्हलपमेंट कसं व्हायला पाहिजे त्या दृष्टीनं आज लायन अनिल मंद्रुपकर व त्यांच्या सहकाऱ्यांनी ही एक कार्यशाळा आयोजित केलेली आहे. ग्रामपंचायतीचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत. गावाचा शाश्वत विकास कसं करावा, आज शाश्वत विकास ध्येयचे जे निर्देशांक आहेत ते कशा पद्धतीनं अचीव केलं पाहिजे आणि एक मॉडेल गाव, त्यामध्ये लोकसहभाग, लोकांचा सहभाग हा अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामुळं लोकांचा सहभाग त्या ठिकाणी घेऊन विविध संघटना सी एस आरमधून असेल, त्या ठिकाणी शासनाच्या विविध योजना असतील, लायन्स, रोटरी यासारख्या संस्था, या सगळ्यांच्या मदतीनं एक गावं कशी आदर्श करता येईल त्या दृष्टीनं या ठिकाणी हा उपक्रम हाती घेतलेला आहे. आजच्या कार्यशाळेमध्ये जे सहभागी ग्रामपंचायतींनी आपला त्या ठिकाणी आपलं गाव डोळ्यासमोर ठेवून त्या गावात पुढं कशी वाटचाल केली पाहिजे या दृष्टीनं प्रयत्न करणार आहेत. त्या दृष्टीनं त्यांना सगळ्यांना माझ्या मनापासून हार्दिक शुभेच्छा.
लायन्स क्लब इंटरनॅशनलच्या वतीने म्हणजे आमच्या प्रांतातली बारा क्लब आणि सोलापूर जिल्ह्यातली आणि रायगड जिल्ह्यातली आणि त्याचप्रमाणे पु पुणे जिल्ह्यातली ए एकूण बारा गावं म्हणजे आजच्या मॉडेल विलेजच्या वर्कशॉपमध्ये म्हणजे हजर आहेत. आणि हा हा प्रोजेक्ट फक्त यावर्षीचा नाही आहे. दोन हजार तेवीस ते सव्वीसपर्यंत आम्ही हा म्हणजे प्रोजेक्ट म्हणजे गावकऱ्यांबरोबर स राबवणार आहोत. आणि याच्यातले पार्टनर जे आहेत ते ते फक्त लायन्स क्लब नाही आहे, यशदा पण आहे आणि वनराई पण आहे आणि एस एस आय डी म्हणजे अशा ज्या ज्या लोकांनी मागचे चाळीस वर्ष तीस वर्ष ग्रामीण भागात म्हणजे डेव्हलपमेंटचे कामं म्हणजे केलेली, तर त्यांच्यावर बरोबर हा प्रोजेक्ट म्हणजे राबवणार आहे. आणि आणि सर्वात विशेष म्हणजे म्हणजे या प्रोजेक्टचं नाविन्य की कुठलंही काम असेल तर त्यामध्ये पस्तीस टक्के म्हणजे वाटा गावाचा असेल, पस्तीस टक्के वाटा लायन्स क्लबचा असेल आणि पस्तीस टक्के वाटा इंडस्ट्रीचा, म्हणजे असं ज्याला सी एस आर म्हणजे आपण म्हणतो. आणि सो या प्रसंगी म्हणजे सर्व लांबून आलेले जे ग्रामस्थ आहेत आता यांचा लायन्स क्लबच्या वतीनं आणि आमचे सहकारी म्हणजे जे आमचे अकरा लोक टीम मेंबर आहेत, तर या सर्वांच्या वतीनं आपले सत्तर म्हणजे आभार मानतो.